shetkari मित्रांनो सावधान, महाराष्ट्रात पुन्हा थंडीची जबरदस्त लाट येते. पुढील सहा दिवसात हवामान पूर्ण बदलणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. प्रतिष्ठित वृत्तवाहिनीच्या हवामान अहवालानुसार राज्यात थंडीने अक्षरशः झडप घातली आहे. करमाळा तालुक्यातल्या जेऊरमध्ये तर नऊ डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलंय. सरासरीपेक्षा तब्बल पाच पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअसने ते कमी आहे. सोबतच उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड या भागांमध्ये थंडीचा लाटेचा इशारा देण्यात आलाय. मालेगाव, जळगाव, नांदेड, बीडमध्ये दिवसाचे कमाल तापमानही तीन डिग्री सेल्सिअसने खाली गेल्यामुळे दिवसाही गारवा जाणवतोय. तज्ज्ञांच्या मते पुढील तीन दिवस तापमान आणखी खाली घसरण्याची शक्यता आहे आणि एकवीस नोव्हेंबर पर्यंत ही थंडी कायम राहणार आहे. ही थंडी रब्बी पिकांसाठी फायदेशीर असली तरी फळबागा आणि संवेदनशील पिकांसाठी सावध व्यवस्थापन मात्र गरजेचं आहे. बाकी तुमच्याकडे हवामान कसं आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.